नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. जीवनाचा शेवट या एका विचाराने अनेकांच्या मनात एक पोकळी तयार होते. पण काही गोष्टी अशा असतात ज्या या पोकळीतही एक आशेचा किरण दाखवतात. श्रावणात होणारा मृत्यू तो फक्त शेवट नाही, तर एक नवा अध्याय आहे. एक असा अध्याय जो थेट महादेवाच्या भेटीचा मार्ग उघडतो. आज आपण त्याच अदृश्य तरीही सत्य मानल्या जाणाऱ्या गोष्टीचा मागोवा घेणार आहोत. मृत्यू ही एक अंतिम विश्रांती आहे, पण काही विश्रांती अशा असतात ज्या नव्या प्रवासाची नांदी ठरतात. आपल्या संस्कृती, काळ आणि नियती यांचा खूप जवळचा संबंध सांगितला आहे. प्रत्येक महिन्यात, प्रत्येक ऋतूचा एक वेगळा आध्यात्मिक अर्थ आहे. श्रावण महिना हा केवळ पावसाच्या सरी आणि हिरवीगार निसर्गाचा महिना नाही, तर तो साक्षात महादेवाच्या अस्तित्वाचा महिना आहे. या महिन्यात मृत्यू होण्याला एक विशेष महत्त्व का दिलं जातं हे समजून घेण्यासाठी आपल्याला फक्त श्रद्धा नाही तर काही कथांचा आधार घ्यावा लागेल. ही गोष्ट आहे भाऊराव नावाच्या एका साध्या माणसाची. आयुष्यभर त्यांनी कधीही कोणाचं वाईट चिंतलं नाही. आपल्या शेतावर काम करताना ते नेहमीच महादेवाच्या नावाचा जप करत. त्याच्यासाठी श्रावण म्हणजे एक उत्सव होता. पावसाच्या मातीचा सुगंध, मंदिरात वाजणाऱ्या घंटा आणि भजन हे सारं काही त्याच्या जगण्याचं कारण होतं. अशाच एका श्रावण महिन्याच्या शेवटी अमावस्येच्या रात्री पाऊस रिमझिम कोसळत होता. घरात बसून त्यांनी देवाचे नाव घेतले आणि शांतपणे डोळे मिटले. त्याचे शरीर शांत झाले, पण त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. घरात दुःखाचं वातावरण होतं, पण त्याच्या मुलांनी डोळ्यात अश्रू असूनही एक समाधान पाहिलं. त्यांना वाटलं की त्यांच्या वडिलांनी इतकं शुद्ध आणि सात्विक आयुष्य जगलं आणि आता श्रावण महिन्यातच त्यांचा अंत झाला आहे. याचा अर्थ महादेवाने स्वतः त्यांना आपल्याजवळ घेतलं आहे. ही केवळ त्यांची भावना नव्हती, तर शतकापासून चालत आलेला एक विश्वास होता. आपल्या पुराणातही त्याला दुजोरा मिळतो. जेव्हा समुद्र मंथनातून हलाहल विष बाहेर पडलं, तेव्हा फक्त महादेवच हे विष पिऊ शकले. त्यांनी हे विष प्राशन करून जगाला वाचवलं. ही घटना श्रावण महिन्यातच घडली. या घटनेतून हे सिद्ध होतं की महादेव मृत्यूला आपल्या कंठात धारण करू शकतात. ते मृत्यूचे स्वामी आहेत, म्हणूनच त्यांना महाकाल म्हणतात. यामुळे जेव्हा एखादी व्यक्ती श्रावण महिन्यात मृत्यूला कवटाळते, तेव्हा महाकाल स्वतः तिच्या आत्म्याला संरक्षण देतात. ते आत्म्याला यमदूताच्या त्रासातून वाचून थेट आपल्या लोकी घेऊन जातात, अशी श्रद्धा आहे. पण मग प्रश्न येतो, जर एखाद्या व्यक्तीचे कर्म चांगले नसतील तर त्यालाही श्रावणाचा लाभ मिळतो का? यावर एक वेगळी गोष्ट सांगितली जाते. एक गावात जगदीश नावाचा एक धनवान पण क्रूर व्यापारी होता. त्याने गरिबांना लुबाडून खूप पैसा कमवला होता. तो केवळ दिखाव्यासाठी श्रावणात महादेवाची पूजा करायचा, पण त्याचे कर्म वाईट होते. एका श्रावण महिन्यातच त्याचा मृत्यू झाला. पण त्याच्या अंत्यसंस्काराच्या वेळी एक विचित्र घटना घडली. जेव्हा त्याची चिता पेटवण्यासाठी अग्नी लावला, तेव्हा तो अग्नी विझून गेला. खूप प्रयत्न करूनही चिता पेटली नाही. अखेर मोठ्या प्रयत्नांनी ती पेटली, पण अग्नी शांत होत नव्हता. हे पाहून लोकांच्या मनात भीती बसली. असं म्हणतात की नियती चांगल्या आणि वाईट कर्मांना कधीच विसरत नाही. श्रावणात मृत्यू होणं हे एक वरदान आहे, पण ते वरदान फक्त त्याच लोकांना मिळतं ज्यांनी ते कमावलं आहे. श्रावण हा एक आरसा आहे जो तुमच्या कर्माचे खरं रूप दाखवतो. मृत्यूची भीती सोडून आपण कर्मावर लक्ष दिलं पाहिजे, कारण शेवटी फक्त आपलेच कर्म आपल्यासोबत असतात. श्रावण महिना आपल्याला आठवण करून देतो की की जीवन हे फक्त जगणं नाही, तर एक सतत चालणारा यज्ञ आहे आणि या यज्ञात आपली कर्मच आपली आहुती असतात. मृत्यू हा एक रहस्यमय पडदा आहे, पण श्रावण महिन्यात हा पडदा जरा बाजूला होतो आणि आपल्याला मुक्तीच्या मार्गाची एक झलक दिसते. मग तुम्ही याला एक केवळ योगायोग म्हणाल की दैवी नियोजनाचा भाग, याचा निर्णय तुम्हाला करायचा आहे. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.